अमर झाले. ऐका हो. अरे सगळ्या सिस्टीम मर मर लागलेली, मर हळूहळू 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 माणसं मरायला लागली. पण काही माणसं अशी असतात, ते गावाला मोठे करून जातात, नावाला मोठे करून जातात, मायबापाला मोठं करून जातात. काय भगवान बाबाच्या अगोदर सावरगावात माणसं जन्माला आली नव्हती काय? आता माणसं जन्माला आली नाहीत का? पण त्यांच्यामुळे ते गाव जगाच्या नकाशात आलं. माऊलीच्या आळंदीमध्ये आणि देहूमध्ये काय आता माणसं जन्माला येत नाहीत? त्याच्या अगोदर माणसं जन्माला आली नव्हती, पण त्यांच्यामुळे आळंदी देहू जशी पावन झाली तसं भगवान बाबा वामन भाऊ हे अमर आहे. अमर म्हणजे कळतं का तुम्हाला? आपल्याला मर लागलेली, आपली तेरवी झाली की कुणी आपलं ध्यान काढत नाही. आणि आपला कार्यक्रम जास्तीत जास्त चालतोय कुठं? लय थोडासा कार्यक्रम चालतोय. तुमचं नाव काय? अशोक महाराज. तुमच्या वडिलाचं नाव काय? रघुनाथ. अशोक रघुनाथ चवडे. मग रघुनाथ बाबाच्या वडिलाचं नाव काय? बाबूराव. बाबूरावच्या पप्पाचं नाव काय? माधू. माधूच्या पप्पाचं नाव काय? लय बक्क माहिती तुम्हाला. तुकारामच्या पप्पाचं नाव काय? संपला कार्यक्रम. आता तुम्ही थोडे थोडे देव देव करता म्हणून या 4-5 जणांचे ध्यानात तरी ठेवले. तुमच्या नातवाच्या हातात मोबाईल असल्यामुळं त्याला काही सांगता नाही ना आपलं पप्पा. आता खाल्लेली भाजी ध्यानात राही ना मोबाईलमुळं, त्याच्यामुळे कोण तुम्हाला ध्यानात ठेवणार? म्हणजे आपल्याला मर लागली. काय लागली? आणि भगवान बाबाचे, मुंडे साहेबाचे लाखो फोटो लोकांनी लावले. ही फोटो लावलेली जी मांदी येणार ती विनाकारण नाहीये. अहिल्याबाई होळकर, बाळूमामा, ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर, सेवालाल महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेबजी आंबेडकर, साठे, काय नाव त्यांचं? अण्णाभाऊ साठे, गाडगे बाबा, बिरसा मुंडा, इकडे उजराले का कोण आहे? मौलाना आझाद, मासाहेब जिजाऊ, इकडे जिजाऊच्या शेजारी नाही नाही सावित्राबाई, अहिल्याबाई. आता ऐका ना, ऐका ना, हे त्यांच्या वागण्यामुळं तिथं जाऊन बसले. कशामुळे बसले? हे जीवनाचा त्याग केला म्हणून. कोणी बॅनर छापला की हे छापावं लागतं त्याला, नाही छापलं तर त्याचा कार्यक्रम लागतो. यायचे फोटो नाही टाकले. मग आता त्यांच्या शेजारी आपले मुंडे साहेब गेले. पहा बरं, मुंडे साहेबांचा फोटो तिथे गेला. कशामुळे गेला? समाजाचं काहीतरी केलं की त्या लेवलला जाऊन बसता येतं. तुम्ही कसे बसले ना, त्या बसण्याहून तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे ते लक्ष ठेवा. तुम्ही सरपंचाच्या गाडीत दिसायला लागले तर गाव तुमच्या वाटत जात नाही.
बाबा माणूस सरपंचाचा आहे, पण आमदाराच्या गाडीत दिसायला लागले तर तालुका वाटत जात नाही, खासदाराच्या संघ दिसायला लागले तर जिल्हा वाटत जात नाही, मुख्यमंत्र्याच्या शेजारी दिसले तर महाराष्ट्र वाटत जाणार नाही, पंतप्रधानाच्या शेजारी दिसले तर. पण हे सगळे 5-5 वर्षाचे प्रोग्राम आहे, पण ह्या लाईनीतले प्रोग्राम अमर आहेत. कसे आहेत? अमर आहेत, अमर आहेत. आणि ते